Viral video, प्रेमाला वयाची मर्यादा नसते, ऐंशीच्या पुढे वय असताना आजोबांचा डान्स. हा व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, लहान मुलांचे तर कधी वयोवृद्ध आजोबांचे वगैरे व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यातच एक म्हणजे आजोबांचा हा व्हायरल व्हिडिओ आलेला आहे आणि या आजोबांचे आपणास धोतर, पायजामा वगैरे घातलेला दिसत आहे, डोक्याला टोपी आणि हे आजोबा नाच नाचताना दिसत आहेत. पण ह्या आजोबांचे वय आहे तरी किती? ह्या आजोबांचे वय आहे ऐंशीच्या पुढे. ऐंशीच्या पुढे वय असताना सुद्धा आजोबांच्या अंगी ही इतका काटकपणा आहे आणि हा आजोबांचा नाद आहे नाचण्याचा लागलेला आहे. बऱ्याच नेटकऱ्यांनी म्हटलेलं आहे की हे आजोबा आपल्या बायकोसाठी म्हणजेच आजीसाठी गाणं गायलेलं आहे. तर बऱ्याच नेटकऱ्यांनी म्हटलं आहे की प्रेमाला वयाची मर्यादा नसते, तेच बरोबर आहे.